शिक्षक भरती 2024 संदर्भात आज सकाळी सकाळी एक महत्त्वाची नोटीस न्यूज बुलेटिनला आलेली आहे, ज्यामध्ये शिक्षक भरतीसाठी एक दिवस अजून मुदतवाढ करून देण्यात आलेली आहे. अशी ही न्यूज काल रात्रीच आलेली आहे लेट नाईटमध्ये. सो या न्यूजमध्ये असं सांगितलं आहे की कोर्टामध्ये म्हणजे मुंबई कोर्टाचं खंडपीठ औरंगाबाद या ठिकाणी एक याचिका, रिट याचिका पडलेली आहे. याचिकेचा नंबर पण त्यांनी दिला आहे 1606/2024. या याचिकेअंतर्गत कोर्टामध्ये केस चालू आहे, त्या केसचा आज सुनावणी आहे 13 तारखेला. सो त्या सुनावणी दरम्यान काय होतं त्या संदर्भात कोर्टाने दिलेल्या आदेशानुसार आयुक्तांनी एक तातडीची सूचना दिली की 24 म्हणजे जी ॲक्च्युली 9 तारखेपर्यंत लास्ट डेट होती, नंतर ती 12 केली आणि आता परत 13 केलेली आहे. सो 13पर्यंत ही मुदतवाढ मिळाली. सो राहिले जे अभियोग्यता धारक आहे त्यांनी ती लवकरच याचा संदर्भ लक्षात घेऊन ते पटकन प्राधान्यक्रम किंवा लॉक करायचा. तर तुम्ही लक्षात घ्या की साधारणतः टोटल जे अभियोग्यता धारक आहेत जवळपास 1.75 लाख आहेत, 1,61,000 समथिंग आहे. त्यापैकी 1,61,000 पैकी 1,41,447 अभियोग्यता धारकांनी काय प्राधान्यक्रम जनरेट केले, यांनी फक्त प्राधान्यक्रम दिले, पण ॲक्च्युली लॉक जे केले ते फक्त 1,35,855 आहे. म्हणजे टोटल जर बघितले तर उर्वरित जे राहिलेले आहे ते जवळपास 25 ते 30 हजार अभियोग्यता धारक त्यांनी अजूनही लॉक केलेले नाही आहे, किंवा जे प्राधान्यक्रम आहे ते जवळपास बघितलं आपण तर ते जवळपास 60, 19, 20 हजार प्राधान्यक्रम देणारे अभियोग्यता धारक अजून वेटिंगवरच आहे किंवा त्यांनी केलेलंच नाहीये. सो एवढ्यापैकी फक्त एवढेच विद्यार्थ्यांनी काय केलंय, इथे लॉक केलेलं आहे. सो हा एक मुद्दा पण लक्षात घ्या. अजून काही विद्यार्थी राहिले असतील तर त्यांनी पण लक्षात घ्या. आणि आज संध्याकाळपर्यंत तुम्हाला मुदतवाढ आहे, आज लेट नाईटपर्यंत. सो तुम्ही प्राधान्यक्रम देऊन लॉक करा तुमचं प्रोफाईल, तुमचे प्राधान्यक्रम, जेणेकरून तुम्हाला आणि तुम्हाला माहिती आहे की तीनदा तुम्ही लॉक हे डिलीट करून म्हणजे लॉक काढू शकतात आणि प्राधान्यक्रम तीनदा डिलीट करून परत देऊ शकतात, तीनदा लॉक करू शकतात. सो हा ऑप्शन तुमच्यासाठी आहे. सो आज शेवटचा दिवस आहे, ज्या ज्या विद्यार्थ्यांचे लॉक करणं बाकी असेल त्यांनी नक्कीच लॉक प्रोसेस चालू ठेवा. तुर्तास मी थांबतो, पुन्हा भेटूया, धन्यवाद.